काल याच सुमारास राज्यात एक चर्चा सुरू होती, ती म्हणजे शरद पवार आणि अजित पवार युती करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवतील. आज बरोबर पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याचं प्रकरण राज्यभर गाजतंय. पवार पवार संभाव्य युतीच्या चर्चा सुरू झाल्या आणि अवघ्या काही तासातच पार्थ पवारांची जमीन घोटाळ्याची बातमी गाजू लागली. आता हे टायमिंग म्हणजे योगायोग असावा असंही म्हणता येतं, पण अजित पवारांचा कथित सिंचन घोटाळा, राणेंवरच्या कारवाया, भुजबळांचा महाराष्ट्र सदन घोटाळा, अशोक चव्हाणांचा आदर्श घोटाळा या सर्व आरोपांचा पुढे राजकीय हत्यार म्हणून वापर करण्यात आला हे जग जाहीर आहे. त्यामुळे कुठेतरी अजित पवार पुन्हा काकांच्या घरी माघारी फिरतायत, अजित पवार शरद पवारांसोबत सहानुभूतीचं धोरण स्वीकारतायत अशा बातम्या सुरू झाल्यानंतर पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याची बातमी येणं महत्त्वाचं ठरतं. अर्थात यामागे कोण राजकारण करतंय का असा प्रश्न विचारून आपल्याला जमिनीच्या व्यवहाराला अथवा पार्थ पवारांना पवित्र करायचं नाही. या प्रकरणात सत्य बाहेर यायलाच पाहिजे, पण ते ज्या टायमिंगला येतंय ते पाहता कोण गेम करतंय का हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. आता असं आपण का बोलतोय तर याचं उत्तर आपल्याला गेल्या चार पाच महिन्यातील घडामोडींमध्ये दिसतं. एकतर राज्यात निर्विवादपणे भाजपची सत्ता आली, बहुमताचा आकडा इथपर्यंत पोचला की भाजपला सत्तेसाठी अजित पवारांच्या किंवा एकनाथ शिंदेंच्या पक्षाची देखील गरज पडली नाही. एकशे पाच आकडा असताना सत्तेपर्यंत पोचणारी भाजप एकशे बत्तीस आकडा असताना कशीही सत्तेपर्यंत पोहोचू शकत होतीच. अर्थात या आकड्यामुळे सर्वात पहिला राजकीय पॉवर गेली ती एकनाथ शिंदे यांची. शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि त्यानंतर फडणवीस आले. फडणवीसांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदेंचे अनेक निर्णय बदलले, अनेक निर्णयांना स्थगिती दिली, तशा प्रकारचे जी आरच आले. पण लाडक्या बहिणीसाठी पैसे कमी पडत असल्यानं इतर कारणांमुळे हे निर्णय बदलण्यात येत असल्याचं सांगण्यात येत होतं. तरीही शिंदे आणि फडणवीस यांच्यातल्या सुप्त संघर्षाची चर्चा होतच राहिली. जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे देखील शिंदे असल्याचे आरोप झाले, पण या सुप्त संघर्षात अजित पवार आपल्याला फडणवीसांच्याच मागे ठामपणे उभा असल्याचं दिसून येत होतं. फडणवीसांना संख्याबळासाठी अजित पवारांची गरज नसली तरीही मित्रपक्षांच्या नैतिकतेच्या नरेटिव्हसाठी अजित पवारांची गरज आहेच. फडणवीसांचं ठाकरेंसोबत जमलं नाही, फडणवीसांचं शिंदेंसोबत जमलं नाही, आता फडणवीसांचं अजित पवारांसोबत जमलं नाही तर मग फडणवीसच दोषी आहेत असं नरेटिव्ह सहजपणे तयार झालं असतं. पर्यायाने सत्तेच्या स्पर्धेत फडणवीसांना अजित पवारांची साथ महत्त्वाची ठरत होती आणि ठरत आहे असंही म्हणता येतं. मग गेल्या चार पाच महिन्यात नेमक्या काय डेव्हलपमेंट होताना दिसल्या तर शरद पवार सक्रिय राजकारणातून कुठेतरी कमी कमी होताना दिसू लागले. म्हणजे अगदी काल परवाचं उदाहरण द्यायचं झालं तर मुरलीधर मोहोळ हे जैन बोर्डिंगच्या प्रकरणात अडकले. एकनाथ शिंदेंचे धंगेकर मैदान गाजवत असताना शरद पवारांची राष्ट्रवादी या प्रकरणात कुठे होती असा प्रश्न पडतो. फलटणच्या प्रकरणात मेहबूब शेख सक्रिय असले तरी शरद पवार विशेष विरोध करताना दिसत नाही असं बोललं जाऊ लागलंय. नाही म्हणायला वोट चोरीच्या मोर्चात पवार आले, पण जेव्हा ठाकरे बंधू पहिल्यांदा मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले, ठाकरे बंधू निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांना पुन्हा भेटायला गेले तेव्हा शरद पवार अनुपस्थित होते. त्यामुळेच पवार कुठेतरी तडजोड स्वीकारायच्या भूमिकेत आहेत का असे प्रश्न विचारले जात होते. दुसरीकडे गेल्या दोन चार महिन्यात अजित पवार देखील आपलं स्वतंत्र राजकारण करताना दिसून येऊ लागलेत. मोहोळांच्याच आरोपांमध्ये पालकमंत्री या नात्याने अजित पवारांनी बोलणं आवश्यक होतं, पण ते घडताना दिसलं नाही. जरांगे पाटलांच्या आंदोलनात देखील अजित पवारांनी पुढे येणं टाळलं. पण याचवेळी अजित पवार आणि शरद पवार यांच्या बैठका मात्र वरचेवर काही ना काही कारणाने घडताना दिसून येतच होत्या. व्ही एस आयची मीटिंग असो किंवा इतर कार्यक्रम असोत, पवार पवार यांनी भेटणं, एकत्रित बैठका घेणं हे इतकं सहज होऊन गेलं की त्याच्या बातम्या देखील संपुष्टात आल्याचं दिसतं. अगदी काही महिन्यांपूर्वीपासून अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्या आपापसातल्या टीका देखील संपुष्टात आल्याचं दिसू लागलं आहे. आता याचा अर्थ अजित पवार शरद पवारांसोबत जुळवून घेतील आणि शरद पवार भाजपसोबत जाणं मान्य करतील असं मात्र घडताना दिसलं नाही. भाजपच्या काही मंडळींचे आरोप आहेत की पवारांनी सोबत येऊ म्हणून आपल्या हायकमांडची सातत्यानं फसवणूकच केली आहे. त्यामुळे पवारांनी आता आपली भूमिका बदलली तरी शरद पवार आता भाजपला, विशेष करून संघाला नको आहेत. पवारांना देखील आपलं राजकारणीय मूल्य टिकवून ठेवायचं असेल तर भाजपसोबत जायचं नाही. थोडक्यात आत्तापर्यंत काय दिसतंय तर अजित पवार आणि शरद पवार यांच्या पक्षात तडजोड होताना दिसतीये, पण भाजपला शरद पवारांची साथ नकोय. विशेष करून अजित पवारांनी देखील शरद पवारांसोबत जाणं नको आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पवार पवार एकत्र आल्यास पुन्हा वोट बँक मजबूत होऊ शकते आणि काँग्रेस आणि शिवसेनेच्या फाटाफुटीत अखंड राष्ट्रवादी क्रमांक दोनचा ताकदीचा पक्ष होऊ शकतो. अर्थात भाजपसोबत जरी हा पक्ष आला तरीही भाजपला तो नको असणार, कारण तुल्यबळ ताकदीचा पक्ष भाजपला विरोधक म्हणून नकोच आहे. दोन प्रादेशिक पक्षांची चार शकलं राहिली तरच भाजपसाठी राजकीय स्पेस कायम राहू शकतो. यातूनच दुसरं राजकारण घडताना दिसू लागलं, ते म्हणजे भाजपने पवार विरोध कायम ठेवला. मध्यंतरी अमित शहा यांच्या उपस्थितीत प्रवरानगर इथे भाजपने कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाचा अजेंडाच सहकार आणि शुगर लॉबी हा होता. शरद पवारांच्या पश्चात महाराष्ट्राची शुगर लॉबी अजित पवारांकडे न जाता ती भाजपकडे यावी यासाठी केंद्रीय यंत्रणा काम करत असल्याचं बोललं जातं. त्यातूनच विखेंना बळ देण्याचं राजकारण सुरू झाल्याचं सांगण्यात येतं. विखे आणि पवार हा पिढ्यांचा संघर्ष पाहता हा दावा देखील पटण्यासारखाच आहे. दुसरीकडे सोलापुरात operation lotus राबवत राष्ट्रवादीच्या विशेषतः अजित पवारांच्या माणसांना थेटपणे भाजप प्रवेश देण्यात आला. मित्रपक्षांमध्ये असणारा अलिखित संकेत भाजपनं इथं पाळला नाही. त्यानंतर लगेचच व्ही एस आयच्या चौकशीची बातमी आली. अशी चौकशी नसल्याचं फडणवीसांनी जाहीर केलं, पण मुळात ही बातमी आलीच कुठून ते कोणालाच समजलं नाही. व्ही एस आयच्या चौकशीची मागणी, सोलापूरचं operation lotus, शुगर पॉलिटिक्समध्ये भाजप करत असलेली आक्रमक रणनीती पाहता धाकटे आणि थोरले पवार असा भेदभाव न करता भाजप कार्यक्रम आखत असल्याचं दिसून येऊ लागलं होतं. थोडक्यात सध्याच्या राजकीय समीकरणांमध्ये भाजप स्थानिक स्वराज्य संस्था, आगामी विधानसभा, लोकसभा स्वतंत्र लढत असेल तर भाजप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध दोन शिवसेना विरुद्ध दोन राष्ट्रवादी अशी समीकरणं लाँग टर्म राजकारणात तयार होऊ शकतात. आणि इथे भाजप कधीही वरचढ ठरू शकतो, कारण शिंदेंची शिवसेना एकाकी पडली तरी तिला ठाकरेंसोबत जाता येत नाही. अजित पवारांचं मात्र तसं नाही. अजित पवार आणि शरद पवार यांच्यात कधीही तडजोड होऊ शकते आणि राष्ट्रवादी आपलं राजकीय मूल्य परत मिळवू शकते. अर्थात असं झालं तर भाजपनंतरचा दुसरा पक्ष म्हणून राष्ट्रवादीच तयार होतो आणि तो संपवणं इतक्यात शक्य होत नाही. कुठेतरी हीच हालचाल होताना दिसली. भाजप स्वतंत्र लढत असेल तर अजित पवारांना शरद पवारांचा पर्याय आहे आणि हा पर्याय उभा राहू नये म्हणूनच हे प्रकरण त्याच टायमिंगला बाहेर आलं का असा प्रश्न विचारला जात आहे तो यामुळेच. अर्थात दीर्घकालीन राजकारणाचा विचार केला तर या शंकेला जागा आहेच, पण शॉर्ट टर्ममध्ये राजकीय गोळाबेरीज म्हणून हे प्रकरण बाहेर आलं असेल तर क्रमांक एक दिल्लीकडे शिफ्ट होत असल्याने त्या जागेवर तिसऱ्यांचा क्लेम नको म्हणून मिस्टर टू असणाऱ्यांनी देखील ही गोळाबेरीज लावली असू शकते. आता या सगळ्यामागे कोण हे थेटपणे सांगता येत नसलं तरी महायुतीतल्याच कोणत्या पक्षाचे लोक काय स्टेटमेंट देत आहेत यावरूनच बरेच अंदाज लावता येतील. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.